प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व हे इतरांपेक्षा वेगळे असते. ज्योतिषशास्त्रानुसार राशीनुसार प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो. काही राशीचे लोक स्वभावाला प्रेमळ तर काही राशीचे लोक खूप तापट असतात. आज आपण कन्या राशीच्या लोकांचा स्वभाव जाणून घेऊया. कन्या राशीला सर्व राशींमध्ये सर्वात सुंदर मानले जाते. ही पृथ्वी राशी आहे आणि तिचा स्वामी ग्रह बुध आहे. या राशीखाली जन्मलेले लोक सामान्यतः खूप बुद्धिमान असतात. तथापि त्यांच्या ताकदींसोबतच त्यांच्यात अनेक कमकुवतपणा देखील असतात. स्वभावाने हे लोक परिपूर्णवादी, चंचल आणि खूप टीकात्मक असतात. ते त्यांच्या भावना दाबून ठेवतात. एकदा ते काहीतरी करायला निघाले की ते पूर्ण केल्यानंतरच ते शांततेत विश्रांती घेतात. कन्या राशीच्या चिन्हाचे गुण म्हणजे हे लोक कोणतेही काम पूर्ण परिपूर्णतेने पूर्ण करतात, परंतु ते टीकात्मक आणि रूढीवादी देखील असतात. ते अंतर्मुखी असतात आणि त्यांच्या भावनांना दडपून टाकतात. कन्या राशीच्या लग्नात जन्मलेले लोक नैसर्गिकरित्या सभ्य आणि मृदुभाषी असतात. ते खरे मित्र असल्याचे सिद्ध करतात आणि त्यांची मैत्री टिकवून ठेवण्यासाठी काहीही करण्यास तयार असतात. कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यावर ते सुरुवातीला घाबरतात, परंतु नंतर परिस्थितीवर नियंत्रण मिळवतात. लोक कधीकधी त्यांच्या सभ्यतेला कमकुवतपणा समजतात. त्यांच्याकडे प्रत्येक समस्या समजून घेण्याची क्षमता असते. या लग्नात जन्मलेले लोक खूप बुद्धिमान असतात आणि चुकीच्या गोष्टींपासून दूर राहतात. ते काळजीपूर्वक विचार करून मित्र बनवतात. ते नेहमी इतरांना मदत करण्यास तयार असतात. तुमच्या मदतगार स्वभावामुळे तुम्ही इतरांवर विश्वासू आणि अवलंबून आहात. तुम्ही फक्त शब्दांवर नाही तर कृतिशील व्यक्ती आहात. तुम्ही जे काही बोलता ते तुम्ही मनापासून करता आणि ते तुम्ही करता. नातेसंबंधांमध्ये तुम्ही परस्पर आदर, निष्ठा तसेच परिपक्वता शोधता. परिपूर्णतावादी असणे ही तुमची ताकद असते आणि कधीकधी तुमची कमकुवतपणाही असते, कारण तुम्हाला चुका करण्यास भीती वाटू शकते आणि तुम्ही असुरक्षित बनू शकता. तथापि तुमची प्रामाणिकता, प्रामाणिक सहवास आणि शुद्ध हृदय तुम्हाला एका व्यक्तीचे रत्न बनवते. कन्या राशीच्या व्यक्ती म्हणून तुम्हाला कोणत्याही परिस्थितीशी किंवा ठिकाणाशी जुळवून घेण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते. कोणत्याही अनिश्चितता आणि अप्रिय आश्चर्य टाळण्यासाठी तुम्हाला गोष्टींचे आगाऊ नियोजन करायला आवडते. तुमची बुद्धिमत्ता, तार्किक दृष्टिकोन आणि जलद बुद्धी तुम्हाला यशाकडे नेत राहील. असंघटित आणि शिस्तीचा अभाव असलेल्या ठिकाणी तुम्ही कार्यक्षमतेने काम करू शकत नाही. तुम्हाला कामाच्या ठिकाणी फेरफार आणि राजकारणाचा सामना करणे कठीण जाते. लेखन, कविता, अकाउंट्स, बँकिंग, अध्यापन, गुंतवणूक, समुपदेशन किंवा संशोधनाशी संबंधित करिअर तुमच्यासाठी सर्वात योग्य असेल. तुमच्या करिअरचा मार्ग आणि यश निश्चित करण्यात मंगळ आणि गुरु ग्रहाचे स्थान महत्त्वाची भूमिका बजावते.
चांगल्या स्थितीत असलेला मंगळ तुम्हाला वारंवार नफा आणि नोकरी स्थिरता देईल आणि चांगल्या स्थितीत असलेला गुरु तुमच्या व्यवसायाला पाठिंबा देईल आणि तुमच्या व्यवसायाशी संबंधित योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. तथापि जर मंगळ पीडित असेल तर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी संघर्ष करावा लागू शकतो किंवा तुमची नोकरी वारंवार बदलावी लागू शकते. आणि जर गुरु पीडित असेल तर तुम्ही चुकीचा व्यवसाय निवडू शकता, ज्यामुळे संघर्ष आणि नुकसान होऊ शकते. प्रेमाच्या बाबतीत बोलायचे झाले तर कन्या राशीच्या व्यक्ती खऱ्या प्रेमाचा अर्थ समजून घेतात आणि स्वतःला समर्पित करतात. जोडीदारांना निशर्त प्रेम आणि आधार देतात. तुमच्या भावना व्यक्त करण्याचा तुमचा मार्ग म्हणजे दैनंदिन जीवनात लहान आणि अर्थपूर्ण हावभाव दाखवणे आणि तुमच्या जोडीदाराला समाधानी ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे. तुम्ही आयुष्यभराची वचनबद्धता करण्यासाठी तुमचा वेळ काढता, परंतु एकदा तुम्ही ते केले की तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या गरजा आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीच्या टोकापर्यंत जाऊ शकता. भावनिक असुरक्षितता तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, म्हणून तुम्ही अशा जोडीदाराचा शोध घ्या जो भावनिकदृष्ट्या बुद्धिमान, नम्र आणि विश्वासार्ह असेल. तुम्ही जास्त भावनिक आणि नाट्यमय होऊन मूडस्विंग करण्यापेक्षा व्यावहारिक मानसिकता असलेल्या व्यक्तीशी चांगले संबंध निर्माण करू शकता. तुम्हाला अशी व्यक्ती हवी आहे जी नात्यात स्थिरता, निष्ठा आणि परस्पर आदर आणू शकेल. तुमच्या कुंडलीत शुक्राचे स्थान म्हणजे प्रेमसंबंध निश्चित करते. योग्य स्थितीत असलेला शुक्र तुम्हाला खरे प्रेम देतो, जे आयुष्यभराच्या वचनबद्धतेत बदलू शकते. परंतु जर शुक्रावर संकट आले तर तुम्हाला दुहेरी चेहऱ्याचे आणि कुटील हेतू असलेला भागीदार भेटू शकतो. तुमच्या पहिल्या, पाचव्या, सातव्या, नवव्या, दहाव्या आणि 11व्या किंवा 12व्या घरात शुक्राचे स्थान तुमच्यासाठी अनुकूल असेल आणि तुमच्या चौथ्या आणि सहाव्या घरात शुक्र तुमच्यासाठी प्रतिकूल असेल. जर तुमचा शुक्र तुमच्या आठव्या घरात असेल तर ते तुम्हाला एक गुप्त नाते देऊ शकते जे तुम्ही जगापासून लपवाल. कन्या राशीच्या लग्नाचे भविष्य. कन्या राशीच्या चंद्रांना सहसा असा जोडीदार मिळतो जो बुद्धिमान आणि मेहनती असतो. लग्नानंतर तुमचे नशीब उजळते आणि लग्नानंतर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी बढती मिळते किंवा तुमच्या व्यवसायातून मोठा नफा मिळतो. तुमच्या जोडीदाराने दिलेल्या सल्ल्याची तुम्ही नेहमीच कदर केली पाहिजे, कारण त्यातून तुम्हाला नवीन संधी आणि आर्थिक लाभ मिळतील. तुमचा जोडीदार तुमच्या आयुष्यात मार्गदर्शक असेल जो तुम्हाला प्रामाणिक आणि नैतिकदृष्ट्या योग्य ठेवेल. तुमच्या कुंडलीत गुरुग्रहाचे स्थान तुमच्या वैवाहिक जीवनाच्या गुणवत्तेवर परिणाम करते. चांगल्या स्थितीत गुरुग्रह असेल तर तुम्हाला शांतीपूर्ण वैवाहिक जीवन मिळेल, जिथे तुम्ही दोघेही जीवनात उत्कृष्ट कामगिरी कराल. परंतु जर गुरुग्रह पीडित असेल तर तुमच्या नवव्या आणि तर तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये गैरसमज आणि भांडणे होऊ शकतो.
तुमच्या दुसऱ्या, तिसऱ्या, सातव्या, 10व्या आणि 11व्या घरात गुरुग्रह अनुकूल परिणाम देईल आणि 6व्या, 8व्या आणि 12व्या घरात प्रतिकूल परिणाम देईल. जर तुम्ही कन्या राशीची स्त्री असाल तर तुम्ही खूप बुद्धिमान आहात आणि तुमच्याकडे सुंदर आणि शांत व्यक्तिमत्व आणि नम्र वर्तन आहे. तुम्ही चांगल्या विनोदबुद्धी आणि दयाळू हृदयाच्या पुरुषांना आकर्षित करता, जो तुमची काळजी घेऊ शकतो आणि तुम्हाला आधार देऊ शकतो आणि ज्यांच्याशी तुम्ही खोलवर आणि बौद्धिकदृष्ट्या उत्तेजक संभाषण करू शकता. तुम्हाला तुमचे नाते खोलवर रुजलेले आणि दीर्घकालीन हवे आहे. तुम्ही शब्दांपेक्षा कृतींवर जास्त विश्वास ठेवता आणि म्हणूनच दीर्घकालीन वचनबद्धता करण्यापूर्वी एखाद्या व्यक्तीचे निरीक्षण करण्यासाठी वेळ काढता. जर तुम्ही कन्या राशीचे पुरुष असाल तर तुम्ही भावनिक आहात, पण बुद्धिमान देखील आहात आणि त्यामुळे तुम्ही योग्य प्रकारच्या महिलांकडे आकर्षित होता. तुमच्यात सभ्य स्वभावाचे गुण आहेत आणि तुम्ही इतरांच्या भावनांचा विचार करता. तुम्हाला भावनिक बुद्धिमत्ता आणि देखणा वर्तन असलेली स्त्री हवी आहे. अशी स्त्री जी सुज्ञ आणि विनम्र असेल. तुम्हाला भडक किंवा आकर्षक दिसण्यापेक्षा साधेपणा आवडतो. तुमच्या जोडीदाराचे विचार तुमच्यासाठी तिच्या दिसण्यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहेत. दीर्घकालीन अर्थपूर्ण नातेसंबंध टिकवण्यासाठी परस्पर विश्वास आणि भावनिक बुद्धिमत्ता या गोष्टींची तडजोड करता येत नाही. कन्या राशीची आर्थिक भविष्यवाणी पाहता कन्या राशीचा चंद्र असल्याने तुम्ही बारकाईने लक्ष केंद्रित करता आणि तुमचे निर्णय काळजीपूर्वक घेता. तुम्ही लहान तपशिलांबद्दल आणि व्यावहारिक निवडींबद्दल विशेष आहात. तुमच्याकडे तुमच्या आर्थिक आणि गुंतवणुकीचे मूल्यांकन करण्याची आणि फायदे मिळवण्यासाठी शहाणपणाने निर्णय घेण्याची क्षमता आहे. तुमची आंतरिक शक्ती आणि लवचिकता तुम्हाला तुमच्या अपयशातून सहजपणे बाहेर पडण्यास आणि अधिक समर्पण आणि सुधारित निर्णय क्षमतेसह मजबूत परत येण्यास मदत करते. शुक्र आणि चंद्राचे स्थान तुमच्या आर्थिक स्थिती आणि समृद्धीसाठी जबाबदार आहे. शुभ स्थानातील शुक्र तुम्हाला संपत्ती जमा करण्यास आणि मालमत्ता निर्माण करण्यास मदत करेल आणि जर शुक्र ग्रहावर संकट आले तर तुम्ही कितीही कमाई केली तरी पैसे वाचवू शकणार नाही. दुसरीकडे शुभस्थानातील चंद्र तुमचे नफा वाढवेल आणि तुमच्या कारकिर्दीचा तसेच संपत्तीचा विस्तार करण्यासाठी नवीन संधी आणेल. तथापि जर चंद्रावर संकट आले तर ते तुमच्या धनप्राप्तीच्या संधी मर्यादित करेल आणि तुमच्या येणाऱ्या आर्थिक व्यवहारात अडथळे निर्माण करेल. तुमच्या चौथ्या, सातव्या, नवव्या आणि 11व्या घरात चंद्राचे स्थान अत्यंत अनुकूल असेल आणि तिसऱ्या, पाचव्या, सहाव्या, आठव्या किंवा 12व्या घरात चंद्राचे स्थान तुमच्या आर्थिक स्थितीसाठी प्रतिकूल असेल. कन्या राशीचे वर्णन पाहता कन्या राशीच्या व्यक्तींचे बाह्य स्वरूप नाजूक असते आणि त्वचा मऊ असते. जर तुमच्या कुंडलीत शनी किंवा बुध ग्रह दूषित असेल तर तुमचे शरीर नाजूक असू शकते. बुध हा तुमचा लग्नाचा स्वामी आहे आणि तुमच्या कुंडलीतील त्याची शक्ती तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीच्या बळाशी थेट प्रमाणात असते.
योग्य स्थितीत असलेला बुध तुम्हाला रोगांशी लढण्याची शक्ती देईल आणि तुम्हाला निरोगी ठेवेल. शिवाय शनी तुमच्या आरोग्याच्या समस्यांसाठी जबाबदार आहे आणि जर तो तुमच्या कुंडलीत दूषित असेल तर तुम्हाला सांधेदुखी किंवा हाडांशी संबंधित समस्या येऊ शकतात. कन्या राशीच्या चंद्रांचा त्यांच्या उत्साही स्वभावामुळे आणि विनोद बुद्धीमुळे सामाजिक वर्तुळ खूप मोठे असते. तुम्ही नवीन संबंध निर्माण करण्यात आणि मनोरंजन करण्यात चांगले असता. तुम्ही तुमच्या मित्रांसोबत अनेकदा प्रवास करता आणि जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा ते तुमची काळजी घेतात. तुमच्या चंद्राची शक्ती तुमच्या मित्रांच्या गुणवत्तेवर परिणाम करते. चांगल्या स्थितीत असलेला चंद्र तुम्हाला विश्वासार्ह आणि बुद्धिमान मित्र देईल आणि जर चंद्र दुःखी असेल तर तुमचा मित्र विश्वासार्ह राहणार नाही. कन्या राशीचे शिक्षण पाहता कन्या राशीच्या व्यक्ती अत्यंत बुद्धिमान असतात आणि सहसा त्यांच्या अभ्यासात चांगले प्रदर्शन करतात. सतत फिरण्याची तुमची नैसर्गिक प्रवृत्ती असूनही तुम्ही आश्चर्यकारकपणे शैक्षणिक क्षेत्रात समर्पित आहात आणि अभ्यासासाठी बराच वेळ समर्पित करून शिस्त दाखवू शकता. तुमच्या शिक्षणाची गुणवत्ता निश्चित करण्यात शनीची स्थिती महत्त्वाची भूमिका बजावते. कन्या राशी, तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी काही सूचना आहेत. सकाळी लवकर उठा आणि निसर्गासोबत एकांतात वेळ घालवण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी फिरायला किंवा धावायला जा. मातीचे शिल्पकला, मातीकाम, बागकाम इत्यादी सर्जनशील आणि ग्राउंडिंग क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा, जेणेकरून पृथ्वीच्या घटकाशी जोडले जाल जे तुम्हाला ऊर्जा देईल. घरात स्वच्छ आणि प्रशस्त वातावरण सुनिश्चित करा आणि मन शांत आणि चिंतामुक्त ठेवण्यासाठी नियमितपणे कचरा कुंडीतून बाहेर पडा. घरात शांत वातावरण आणि तुमच्या कुटुंबाशी, विशेषतः तुमच्या जोडीदाराशी निरोगी नातेसंबंध सुनिश्चित केल्याने तुमच्या आत्म्याचे पोषण होईल. स्थिर राहण्यासाठी तुमचे विचार स्वच्छ करा. तुमचे विचार स्वच्छ करण्यासाठी दररोज 15 मिनिटे ध्यान करा. बौद्धिकदृष्ट्या समाधानी राहण्यासाठी पुस्तके वाचून किंवा ऑनलाईन लघु अभ्यासक्रम घेऊन तुमची शिकण्याची गती टिकवून ठेवण्यासाठी दररोज काही वेळ द्या.